नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. नवरात्रीच्या 9 ते 10 दिवसांमध्ये आपण आपल्या कुलदेवीची जी काही सेवा उपासना करतो त्याला म्हणतात कुलदेवीचा कुळाचार करणं. प्रत्येकजण आपापल्या घराण्याच्या चालीरीतीनुसार किंवा परंपरेनुसार हा कुळाचार पार पाडत असतो. यामध्ये देवीची ओटी भरणे हा सुद्धा एक कुळाचाराचाच भाग आहे. आपण आपल्या घरी घट बसवत असू किंवा नसू तरी पण घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपण या काळामध्ये देवीची ओटी अवश्य भरावी, जेणेकरून आपल्या मनातल्या इच्छा कुलदेवी नक्कीच पूर्ण करते आणि मुख्य म्हणजे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावर कायम राहतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपण आपल्या कुलदेवीची ओटी नियमानुसार कशी भरावी याबद्दलची माहिती देणार आहे. कारण कुलदेवीची ओटी भरायची म्हटली की तुमचे बरेचसे बारीक सारीक प्रश्न त्यामध्ये येत असतात. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जेणेकरून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला इथेच मिळून जातील. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, सर्वात पहिल्यांदा तर आपण हे जाणून घेऊया नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलस्वामिनीची ओटी नेमकी कधी भरावी. बघा, पहिला नियम आपल्याला हे सांगतो, नवरात्रीमध्ये अगदी कोणत्याही दिवशी आपण कुलदेवीची ओटी भरली तरी पण चालते. म्हणजेच काय, घटस्थापनेपासून दसऱ्यापर्यंत जेव्हा तुमची इच्छा होईल त्यातला कोणताही एक दिवस तुम्ही निवडा आणि त्या दिवशी देवीची ओटी भरा. पण दुसरा नियम आपल्याला हे सांगतो की नवरात्रीमध्ये सातव्या माळेपासून पुढे देवीची ओटी भरावी. याचं कारणसुद्धा तसंच आहे. नुकताच आपण गौरी गणपतीचा सण साजरा केला, दरवर्षीच आपण तो साजरा करतो, पण त्यामध्ये आपण गौराईंची ओटी कधी भरतो, जेव्हा त्यांची पाठवणी करण्याची वेळ येते तेव्हा, किंवा आपल्या दररोजच्या जीवनामध्ये सुद्धा काही सणवार असेल किंवा काही ठराविक दिवस असतील तेव्हा आपल्या माहेरवाशिनी माहेरी राहायला जातात. जेव्हा त्यांची पाठवणी करण्याची वेळ होते किंवा अगदी एक दिवसापुरती कुणी आपल्याकडे पाहुणी आली तर आपण तिची ओटी कधी भरतो किंवा तिला साडीचोळी कधी देतो, तिची पाठवणी करण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा. त्यामुळे आपल्या कुलदेवीची ओटीसुद्धा आपण सातव्या माळेपासून पुढे भरावी, कारण तो असतो नवरात्राचा उत्तरार्ध. भलेही आपली कुलस्वामिनी आपल्याला सोडून कधीच जात नाही, ती तर आपल्या घरामध्ये निवासस्थान करते, म्हणजेच ती कायमस्वरूपी राहते. पण एक नियम आहे, नवरात्रीचा काळ 9 दिवसांसाठी देवी आपल्याकडे येते असं म्हणतात आणि ती दसऱ्याच्या दिवशी आपल्या घरून प्रस्थान करते. म्हणजेच काय, याचा अर्थ काय होतो, देवीचं नवरात्रीमध्ये जे काही देवीतत्व असतं ते जास्त प्रमाणात सक्रिय असतं. त्यामुळे जेव्हा नवरात्राचा उत्तरार्ध होण्याची वेळ येते, सांगता करण्याची वेळ येते, तेव्हा आपण सातवी माळ, आठवी माळ किंवा नववी माळ यातला कोणताही एक दिवस निवडून देवीची ओटी भरू शकता. अगदी तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी देवीची ओटी भरायची असेल तरी पण चालेल.
आता आपण देवीची ओटी भरण्यासाठी नेमकं साहित्य काय काय लागतं ते पाहूया. हे साहित्य तुम्ही ओटी भरण्यापूर्वी आठवणीने एखाद्या मोठ्या भांड्यात किंवा ताटात काढून ठेवलं, जमवून जुळवून ठेवलं तर ऐनवेळी तुमचा कोणताही गोंधळ होणार नाही किंवा कोणतीच वस्तू तुम्ही विसरणार नाही. या भांड्यात सर्वात पहिल्यांदा आपल्याला ठेवायचं आहे ते म्हणजे देवीचं वस्त्र. ओटीमध्ये वस्त्राला पहिलं स्थान आहे. देवीला वस्त्र स्वरूपामध्ये आपण साडी, चमकदार ओढणी किंवा ब्लाऊज पीससुद्धा अर्पण करू शकतो. आता आपल्याला देवीला जर साडी अर्पण करायची असेल ओटीमध्ये तर ती कशी असावी ते मी तुम्हाला सांगते. बघा, देवीचा उदो उदो करण्यासाठी किंवा स्तुती करण्यासाठी आपण तिचं कधीच डायरेक्ट नाव घेत नाही. तिच्या नावा अगोदर आपण काहीतरी विशेषण लावतो, जसं की राजराजेश्वरी, आदिशक्ती, जगतजननी, आदिमाया. म्हणजेच काय, एक प्रकारे आपण देवीला राणीचा दर्जा देत असतो. त्यामुळे देवीला ओटीमध्ये अर्पण केली जाणारी साडी ही जरीची, सुती, रेशमी किंवा काठपदरी असावी. यामध्ये तुम्ही लाल, गुलाबी, केशरी, हिरवा, पिवळा यासारखे रंग निवडू शकता. आपल्या यथाशक्तीनुसार किंवा कुवतीनुसार आपण देवीला अशा साड्या घेऊ शकतो. आजकाल साडी घेतली म्हणजे ब्लाऊज पीस देखील त्यामध्ये असतो, त्यामुळे तो वेगळा खरेदी करण्याची गरज नाही. पण समजा तुम्हाला माहिती असेल की या साडीला ब्लाऊज पीस नाहीये, तर तुम्ही एखादा नवीन ब्लाऊज पीस किंवा चोळीचा खणसुद्धा खरेदी करून त्याच्यावर ठेवू शकता. देवीला ओटीमध्ये अर्पण केलं जाणारं वस्त्र किंवा साडी सुती, रेशमी किंवा काठपदराची यासाठी असावी, कारण या साड्यांच्या किंवा या वस्त्रांच्या धाग्यामध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये अधिक असते. त्यामुळे आपण अशा पद्धतीची साडी किंवा वस्त्र देवीची ओटी भरण्यासाठी निवडू शकतो. अगदीच ज्यांना या प्रकारातली साडी किंवा वस्त्र घेणं शक्य होणार नाही त्यांनी नवीन कोऱ्या ब्लाऊज पिसाने किंवा तुम्हाला माहिती असेल देवीला एक लाल रंगातली चमकदार ओढणी किंवा तिला चुनरी असंही म्हणतात, तर ती सुद्धा वस्त्र स्वरूपात अर्पण करण्याची पद्धत आहे. तुम्ही त्याने देवीची ओटी भरली तरी पण चालेल. याच्यानंतर या वस्त्रावर ठेवण्यासाठी बीजरूपी म्हणून आपल्याला एखादं फळ लागतं. त्यामध्ये प्रामुख्याने नारळाचा समावेश होतो. पण हे नारळ कसं असायला हवं? नारळामध्ये पाणीसुद्धा असायला हवं आणि नारळाच्या संपूर्ण शेंड्यासुद्धा असायला हव्या. बऱ्याच वेळा बाजारामध्ये किंवा पूजा साहित्य मिळतं तिथे आपल्याला अशी नारळं मिळतात की त्याच्यावर फक्त एकच शेंडी ठेवलेली असते. पण असे नारळ तुम्ही फक्त देवासमोर फोडण्यासाठी म्हणजेच वाढवण्यासाठी वापरू शकता, जेणेकरून नारळ फोडण्याच्या वेळा तसंही आपल्याला त्याच्यावर एकच शेंडी ठेवावी लागते, तर आपल्याला जरा ते सोपं पडतं. तर तेवढ्या कामासाठी म्हणून तुम्ही ते नारळ वापरा. आणि बिना पाण्याचे जे नारळ असतात ते शक्यतो होम करण्यासाठी म्हणून वापरतात.
पण जेव्हा आपल्याला मंगल कलश ठेवायचा असेल, कुणाचं औक्षण करायचं असेल, त्यामध्ये नारळ द्यायचा असेल किंवा मग आपल्याला देवीची किंवा महिलेची ओटी भरायची असेल तर त्यावेळेस आपण पाण्याने भरलेला आणि संपूर्ण शेंड्या असणाराच नारळ वापरावा. हा नारळ त्या वस्त्रावर किंवा साडीवर ठेवण्यासाठी तुम्हाला एक गोष्ट ही पण लक्षात ठेवावी लागेल की नारळाची शेंडी म्हणजेच देठ देवीकडे आला पाहिजे आणि दुसरी नारळाची जी काही टोचणारी बाजू असते ती आपल्याकडे आली पाहिजे, अशा पद्धतीने तो नारळ ठेवावा. ही तयारी तुम्ही अगोदरच करून ठेवली तर जेव्हा तुम्ही देवीची ओटी भराल तेव्हा ऐनवेळी तुमचा गोंधळ हा होणार नाही की अरे नारळाची शेंडी नेमकी आपल्याकडे करायची की देवीकडे करायची. या गोष्टी जर तुम्हाला अगोदरच माहिती असेल तर तुमचं काम अगदी सोपं होणार आहे. मी तुम्हाला एवढं सविस्तर सांगण्याचं कारण हे आहे की बऱ्याच वेळा असं दिसून येतं की महिलांना किंवा पुरुषांना सुद्धा या गोष्टी व्यवस्थित माहिती नसल्यामुळे कलशावर सुद्धा नारळ उलटा ठेवला जातो आणि ओटी भरायची असेल तेव्हा सुद्धा टोचणारी जी बाजू असते ती देवीकडे केली जाते आणि दुसरी जी शेंडीची बाजू असते ती आपल्याकडे केली जाते. ज्याची आपल्याला ओटी भरायची आहे, ज्याचं आपल्याला औक्षण करायचं आहे तर त्यावेळेस नारळाची शेंडी ही त्या व्यक्तीच्या दिशेने असावी असं म्हटलं जातं आणि अशी धार्मिक मान्यतासुद्धा आहे. बघा, काही जणांना नारळाचा देठ आणि शेंडी कोणती हेच माहिती नसतं. तर नारळाचा देठ म्हणजेच नारळाची शेंडी असते. तुम्ही जर झाडावर लटकलेलं नारळ पाहिलेलं असेल तर मग जेव्हा आपण त्याचं जे जाडसर आवरण असतं वरचं ते काढतो आणि नारळाच्या संपूर्ण शेंड्या किंवा त्याच्या जटा आपल्याला दिसतात तेव्हा आपल्या हे लक्षात येतं की टोकदार बाजू ही खालची असते आणि देठाकडची बाजू म्हणजेच ती नारळाची शेंडी असते. तर हे तुम्ही लक्षात ठेवा. समजा तुम्हाला कधी नाईलाजाने नारळ उपलब्धच झाला नाही तर तुम्ही त्याला पर्याय म्हणून एखादी खोबऱ्याची वाटी, एखादं फळ किंवा सुपारी वापरली तरी पण चालेल. आता यानंतरच्या पुढच्या वस्तू, त्यामध्ये शृंगाराच्या साहित्याचा समावेश होतो. एखाद्या महिलेला किंवा स्त्रीला नटण्यासाठी जे जे साहित्य लागतं तर ते आवश्यक साहित्य आपण या वस्तूंमध्ये ठेवू शकतो. जसं की आरसा कंगवा, मणिमंगळसूत्र, जोडवी, हळदी कुंकू, हिरव्या किंवा लाल 5 किंवा 7 बांगड्या, गजरा किंवा देवीला वाहण्यासाठी फुलं, फुलांचा हार. यानंतर आपल्याला एक वाटी धान्य लागतं, त्यामध्ये प्रामुख्याने तांदळाचाच समावेश करावा. न तुटलेले अख्खे तांदूळ तुम्हाला यासाठी घ्यायचे आहेत. तांदूळच का घेतले जातात तर तांदूळ हे पूर्णान्न मानलं जातं आणि धार्मिक मान्यतेमध्ये असंही वाचलेलं आहे की पृथ्वीवर तयार झालेलं सगळ्यात पहिलं धान्य म्हणजे तांदूळ. तर जे असेल ते आपल्याला पण जे वाचायला मिळतं, जे आपण ऐकतो त्यानुसारच आपण माहिती घेण्याचा किंवा मी सुद्धा तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असते. तर ओटी भरण्यासाठी साधारणतः पसाभर किंवा एक वाटी तांदूळ आपल्याला लागतील. एखादा गोड पदार्थ, त्यामध्ये तुम्ही खडीसाखर, मिठाई, हे घेतलं तरी पण चालेल किंवा आपण तसंही फळ वगैरे ठेवतोच त्यामुळे नाही घेतलं तरी पण चालेल. आणि देवीला आवडणारा रजोगुणी पानाचा विडा तुम्हाला घ्यायचा आहे, पण पानाचा विडा घेताना सुद्धा त्यामध्ये सुपारी किंवा तंबाखू नसली पाहिजे हे तुम्ही पाहून घ्यायचं आहे. या तांबूल किंवा पानाच्या विड्यामध्ये शक्यतो बडीशेप असेल किंवा मग गुलकंद लावलेला असेल अशा पद्धतीचा तुम्ही तो तांबूल घ्या. बाकी तंबाखू किंवा सुपारी यांचा समावेश असलेला विडा तुम्हाला घ्यायचा नाहीये. तुम्ही घरच्या घरीसुद्धा हा विडा तयार करू शकता. आणि समजा तुम्हाला विडा बनवायला जमत नसेल तर तुम्ही फक्त थोडीशी बडीशेप आणि खडीसाखर त्याच्यावर ठेवली तरी पण चालेल किंवा फक्त विड्याचं पान या ओटीच्या साहित्यामध्ये ठेवलं तरी पण चालेल. वाण म्हणून तुम्ही खारीक, सुपारी, बदाम, हळकुंड आणि छोटा खोबऱ्याचा तुकडासुद्धा ठेवायचा आहे. हळकुंड ठेवताना ते लेकूर वाळच असावं, म्हणजेच काय, ज्याला फाटे फुटलेले असतात, आलं असेल, हळकुंड असेल, याला बघा असे बारीक बारीक फाटे फुटलेले दिसतात, तर तशा पद्धतीचं हळकुंड आपल्याला घ्यायचं आहे. कारण वंशवृद्धीचं प्रतीक म्हणून पूजा साहित्यामध्ये हळकुंडाचा समावेश होतो आणि जे फक्त सिंगल हळकुंड असतं ते कधीच पूजेमध्ये किंवा ओटी भरण्यासाठी म्हणून वापरायचं नाही. तसं तुम्ही देवीची ओटी द्या असं पूजा साहित्याच्या दुकानात जाऊन मागितलं तरी पण ते तुम्हाला देतात. पण जेव्हा आपल्याला ओटीचं साहित्य सेपरेट मिळत नाही किंवा दुसरं एक कारण आहे जे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणारच आहे, तर तेव्हा तुम्ही असं सुटं सुटं साहित्य घेतलं तरी पण चालेल, जेणेकरून ज्या वस्तू खरोखर आवश्यक आहे त्या सगळ्या आपण त्याच्यामध्ये जमवून जुळवून ठेवू शकतो. प्रत्येक भागामध्ये ओटीचं साहित्य थोड्याफार फरकाने वेगळं मिळत असेल तर तुम्ही ते घेतलं तरी पण चालेल. आता आपण देवीची ओटी भरण्याची योग्य पद्धत काय आहे ती पाहूया. बघा, नवरात्र काळात जर तुम्ही देवीच्या मूळ पीठावर गेलात किंवा आसपासच्या देवी मंदिरात गेलात आणि ओटी भरायचं ठरवलं तर साहजिक आहे मी तुम्हाला जे काही नियम सांगणार आहे ते तुम्हाला पाळायला मिळणारच नाहीये. याचं कारण म्हणजे नवरात्रीमध्ये प्रचंड गर्दी असते, त्यामुळे देवीच्या मंदिरात तिथे असणारे पुरोहित असतील, ब्राह्मण असतील किंवा गुरुजी असतील किंवा जे आपल्याकडून तिथे ओटी स्वीकारतात तर ते गर्दीमुळे घाईघाई पटकन आपल्याकडून ती ओटीची टोपली घेऊन टाकतात आणि त्याच्यातून फक्त प्रसादरूपी ग्रहण करण्यासाठी म्हणून नारळ आपल्याला देतात. म्हणजे प्रत्येक भागातली जशी पद्धत असेल तशी, तर त्यानुसार नारळ आणि थोडासा प्रसाद आपल्याला पुन्हा मिळतो. बाकी ओटी तर घेऊन टाकली जाते आणि आपल्याला म्हणतात दर्शन घ्या आणि आपणही तसंच करतो. गर्दीमुळे असं होणं अगदी स्वाभाविक आहे, पण कुणाला जर योगायोगाने अगदी निवांतपणे देवीची ओटी भरायला मिळाली तर सगळे काही नेमधर्म पाळूनच तुम्ही ओटी भरा. आणि आपल्या घरामध्ये घट बसवले असतील तर आवर्जून आपण घरीसुद्धा देवीची ओटी भरत असतो. तुमच्यापैकी कुणी भरत नसेल किंवा मग तुम्हाला असं वाटत असेल की आपलं काही मूळपीठावर किंवा मंदिरात जाऊन ओटी भरणं शक्य होणार नाही, आणि काहींचं म्हणणं असं असेल की आम्ही घट पण बसवलेला नाही आहे, पण नवरात्रीमध्ये एक कुळाचार करायचा म्हणून तुम्ही घरच्या घरी देवीची ओटी एकदा सगळे नेमधर्म पाळून अवश्य भरा.
पहिल्यांदा काय करायचं, आपल्या कुलदेवीच्या टाकाला, फोटोला, मूर्तीला जे काही तुम्ही मांडलेलं असेल किंवा जे तुमच्या देवघरामध्ये असेल त्याला तुम्ही सर्वात पहिल्यांदा हळदी कुंकू वाहा. अगदी दुरूनच वाहायचं, कारण देवी घटी बसलेली असते तर आपल्याला तिला हलवायचं वगैरे नसतं. तर मग हळदी कुंकू वाहायचं. याच्यानंतर ओटीच्या साहित्यामध्ये आपण देवीसाठी घेतलेली फुलं, फुलांचा हार, गजरा किंवा वेणी अशा पद्धतीने अर्पण करायची की देवीचा फोटो असेल, टाक असेल किंवा मूर्ती असेल, जे आपल्या देवघरामध्ये देवीचं रूप असेल ते आपल्याकडून हलता कामा नये. असं तुमच्याकडून होणार असेल तर तुम्ही दुरूनच ते सगळं साहित्य जे देवीजवळ अर्पण करून दिलं तरी पण चालेल. याच्यानंतर काय करायचं, पाण्याने एक चौकोन काढायचा, म्हणजेच काय आपल्या बोटांना थोडंसं पाणी लावायचं आणि त्याने चौकोन काढून घ्यायचा, जो आपण नैवेद्य ठेवण्याच्या वेळेससुद्धा काढत असतो. त्याच्यावर आपल्याला शिध्याचं ताट ठेवायचं आहे. शिधा म्हणजे काय, आणि हा शिधा देवीची ओटी भरताना अवश्य अर्पण केला पाहिजे, त्याशिवाय देवीची ओटी ही अपूर्ण मानली जाते. शिध्यामध्ये गव्हाचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ ज्याला आपण बेसन पीठ म्हणतो तर ते पण पाहिजे. त्याचबरोबर हरभऱ्याची डाळ, 2-3 लाल सुक्या मिरच्या, मीठ, गूळ आणि तेल. साधारणतः नैवेद्य तयार झाला पाहिजे इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला हे सगळं साहित्य घ्यायचं असतं. हा कोरडा शिधा ठेवण्याची दोन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे आपल्या घरामध्ये पीठ, मीठ, डाळीसाळी, तेल हे जास्त प्रमाणात आपण घेऊन ठेवतो आणि मधल्या काळामध्ये आपल्या घरातील महिलांना मासिक धर्म वगैरे असतो किंवा आपल्या कुटुंबातलं, आपल्या वाड्यातलं, भावकीतलं कुणी वारलं तर आपल्याला सुतकसुद्धा असतं. पण ते संपल्यानंतर म्हणजे महिलांचा मासिक धर्म 4 दिवसानंतर संपल्यानंतर किंवा सुतक संपल्यानंतर आपण हे सगळं साहित्य बदलतो का? नाही ना, आपण तेच तर वापरतो. कारण एवढं सगळं आपण फेकून दिलं, सगळं नवीन आणलं तर आपलं घर कसं चालणार? म्हणजे एक प्रकारे आपल्याकडून अन्नाची नासाडी होईल. त्यामुळे असं म्हणतात की कोरड्या शिध्याला कधीच सुतक आणि विटाळ नसतो. त्यामुळे आपण देवीला हा शिधा ठेवावा कोरड्या अन्नाच्या स्वरूपामध्ये. किंवा दुसरं कारण हे आहे, जेव्हा आपण खरोखर देवीच्या मूळ पीठावर जातो आणि ते मूळ शक्तिपीठ असेल किंवा देवीचं मंदिर असेल ते आपल्या घरापासून खूप जास्त लांब असेल, दूर अंतरावर असेल तर काय होतं, साहजिक आहे आपल्याला तिथे पोहोचण्यासाठी जास्त वेळ लागतो. मग समजा आपण घरूनच काही अन्नपदार्थ देवीला नैवेद्य ठेवण्यासाठी म्हणून घेऊन गेलो तर ते पदार्थ तिथे जाईपर्यंत खराबसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे हा कोरडा शिधा ठेवण्याची पद्धत आहे, जेणेकरून समजा आपण देवीच्या मूळ शक्तिपीठावर गेलो आणि तिथे हा कोरडा शिधा दिला तर शक्यतो तिथे लगेच ते पुजारी लोक वेगवेगळं करून घेतात, नाहीतर मग आपण देवीसमोर म्हणजे ओटी वगैरे भरून झाली की तो शिधा आसपास तिथे अन्नछत्र असेल की तिथे बघा काही मंदिरांमध्ये आपल्याला जेवणसुद्धा करता येतं अशी सोय असते, तर तिथल्या किचनमध्ये सुद्धा आपण हा शिधा नेऊन देऊ शकतो. म्हणजे प्रत्येक मंदिरातली जशी सोय असेल तशी आपण करू शकतो. मला तुम्हाला यातून हे सांगायचं आहे, तुम्ही घरी ओटी भरा किंवा मंदिरात जाऊन ओटी भरा, पण तुम्हाला त्यामध्ये शिधा हा अवश्य ठेवायचाच आहे.
आता घरचा जो ओटीतला शिधा असेल तो पुन्हा आपण अन्नपदार्थांमध्ये ते ते पदार्थ टाकून वापरू शकतो. आणि मंदिरातलं सुद्धा मी तुम्हाला काय करायचं आहे ते तिथलं नेमकं वातावरण कसं असतं, तिथे नेमक्या काय पद्धती आहे त्यानुसार आपण तिथे देऊन टाकू शकतो ओटीबरोबर. संपूर्ण ओटीमध्ये आपण एक धान्य ठेवलेलं असतं, ते म्हणजे तांदूळ. ते तांदूळ एखाद्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये ओतायचे, जेणेकरून ओंजळीमध्ये आपल्याला ते व्यवस्थित घेता येतील. वाटीभर किंवा पसाभर तांदूळ म्हणजे खूप जास्तही नसतात, तर आपल्याकडून जेवढ्या वेळेस ते ओंजळीत घेता येतील तेवढ्या वेळेस घ्यायचे, 3दा किंवा 5दा करून, आणि ते देवीसमोर न्यायचे, पुन्हा ताटामध्ये टाकायचे, देवीसमोर न्यायचे, पुन्हा ताटामध्ये खाली टाकायचे आणि त्यावेळेस देवीचा जय जयकार करत राहायचा. जसं की बोल अंबाबाईचा उदो उदो, नाहीतर मग आई राजा उदो उदो. तुम्ही देवीचा जय जयकार नेहमी जशा पद्धतीने करतात तसा करायचा. आणि ते तांदूळ पहिल्यांदा ओटीच्या स्वरूपात तुम्ही देवीसमोर न्यायचे आणि पुन्हा खाली ताटामध्ये ठेवायचे. बाकीचं जे साहित्य असतं ते एक एक सगळं देवीसमोर न्या आणि पुन्हा खाली ठेवा असं करण्यापेक्षा तुम्ही काय करायचं, एकदा धान्याने ओटी भरून झाली की ते सगळं साहित्य आहे तशा भांड्यासह उचलायचं. म्हणजे तुम्ही ताटात ठेवलेलं असेल, परातीत ठेवलेलं असेल किंवा टोपलीमध्ये ठेवलेलं असेल तर ती आहे तशी उचलायची ती टोपली परात आणि ती देवीसमोर न्यायची. म्हणजे आपल्या छातीच्या लेव्हलने ती देवीसमोर आपल्याला न्यायची असते आणि पुन्हा खाली ठेवायची असते. आता ही सगळी ओटी तुम्ही 3दा 5दा करून देवीसमोर न्या, पुन्हा खाली ठेवा अशा पद्धतीने करून देवीची संपूर्ण ओटी भरून घ्या. ही ओटी भरताना सुद्धा तुम्हाला देवीचा जय जयकार करायला अजिबात विसरायचं नाहीये. पानाचा विडा सुद्धा तुम्ही देवीच्या मूर्तीजवळ, फोटोसमोर किंवा त्या ओटीमध्ये तसाच ठेवून दिला तरी पण चालेल. आता देवीसमोर आपण समजा विडा ठेवून दिला तर बाकी जे साहित्य असतं ते काय करायचं हा तुमचा नेहमीच प्रश्न असतो. घरच्या घरी आपण ओटी भरली तर शक्यतो काय करायचं, ओटीचं साहित्य घेतानाच ते असं घ्यायचं की ते तुम्ही सगळं नंतर स्वतः वापरू शकाल. म्हणजे घरातील स्त्री ते सगळं ओटीचं साहित्य स्वतःसाठी वापरू शकते. बऱ्याच वेळा आपण बाजारातून ओटीचं साहित्य विकत घेतो, पण त्यामध्ये असणाऱ्या बांगड्या किंवा त्यामध्ये असणारा साजशृंगार अशा प्रकारचा किंवा अशा क्वालिटीचा असतो की तो आपण वापरू शकत नाही. म्हणजे बांगड्या असतील तर अगदीच लहान असतील, मग त्या आपण कशा घालणार, नंतर त्या बांगड्यांचं काय करायचं. चला, बांगड्या अगदी छोट्या असतील तर आपण त्या तुळशी मातेला सुद्धा नंतर म्हणजे तिच्या कुंडीत ठेवून देऊ शकतो, तिला अर्पण करू शकतो. पण अगदीच जे मंगळसूत्रे असतील किंवा बाकी जे छोटं मोठं साहित्य असतं, अगदीच बारीक कंगवा असेल, अगदीच बारीक आरसा असेल, अगदीच बारीक मंगळसूत्र असेल तर ते काय करायचं हा प्रश्न आपल्याला असतोच. तर घेताना साहित्य असं घ्या की ते तुम्हाला स्वतः वापरता येईल, जेणेकरून कोणत्याच वस्तूचा असा अपव्यय होणार नाही किंवा त्या वस्तूंची विटंबनासुद्धा ओटी भरल्यानंतर होणार नाही.
कारण ओटीचं साहित्य आपण जेव्हा घेतो, घरच्या घरी आपण ओटी भरतो, तर त्याच्या पॅकेटवर बऱ्याच वेळा असं लिहिलेलं असतं की एकदा की तुम्ही देवीची ओटी भरून झाली की त्यानंतर ते साहित्य तुम्ही सगळं पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायचं. पण मग विसर्जन करायचं म्हटलं तर मग पाण्याचं प्रदूषण आपण स्वतःच वाढवतोय आणि सगळा त्रास पुन्हा आपण स्वतःलाच करून घेतोय. म्हणजे एकाने केलं तर दुसरं करणार. या सगळ्या गोष्टी टाळायच्या असतील तर मग तुम्ही आधीच थोडं सजग राहा. देवीची ओटीसुद्धा आपल्याकडून व्यवस्थित मानापानाने भरली जाईल आणि ते साहित्यसुद्धा नंतर आपण वापरू शकू. अशा पद्धतीने तुम्ही त्या वस्तू खरेदी करायच्या. जे कोणी मंदिरात जाऊन ओटी भरणार असेल त्यांना तर काही टेन्शनच नाही, कारण की ती ओटी एकदा तिथे अर्पण केली की नारळ आपल्याला पुन्हा किंवा मिठाई असेल तर ती आपल्याला प्रसाद रूपात मिळते आणि ते ओटीचं साहित्य ते लोकसुद्धा पुन्हा विकण्यासाठीच ठेवतात किंवा त्यांच्या पद्धतीने जी काही सोय त्यांनी त्या ओटी साहित्याची केलेली असेल ते त्यांचे ते बघून घेतील असं आपण म्हणतो. आणि बऱ्याच वेळा देवीच्या मूळ पीठावर गेल्यावर काही बायका खास देवीच्या ओटी भरलेल्या साड्या स्वतःला नेसण्यासाठी आणतात घरी. त्यामुळे इथे सुद्धा आपण देवीला जे काही वस्त्र घेतो, साडी घेतो, ते सुद्धा अशाच पद्धतीचं घ्यायचं की देवीची ओटी वगैरे भरून झाली की आपण ते पुन्हा वापरू शकू. त्यामुळेच मग घेताना साडी चोळीसुद्धा त्याच क्वालिटीची, त्याच गुणवत्तेची तुम्ही घेऊ शकता. आणि अगदीच तुम्ही रेडीमेड ओटी आणलेली असेल, त्यामधलं वस्त्र खूप लहान असेल, तुम्हाला वापरण्याजोगं ते नसेल, तर त्या वस्त्राचा वापर तुम्ही देवपूजेमध्ये बऱ्याच वेळा आपल्याला देवांचं आसन म्हणून टाकण्यासाठी कापड लागतं, तर आपण नवीन कापड घेण्यापेक्षा त्या कापडाचा वापर देवाचं आसन म्हणून ठेवण्यासाठी केला तरी पण चालेल. म्हणजे हा पर्यायसुद्धा चांगलाच आहे. तुम्ही जर घरच्या घरी नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरलेली असेल तर संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर ती ओटी देवीच्या समोर आहे तशीच राहू द्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उचलून घेऊन मग तुम्ही ते साहित्य कशा पद्धतीने वापरायचं ते ठरवू शकता. देवीची ओटी भरण्याचं मुख्य कारण हे आहे की यामुळे आपल्याला एक प्रकारचं चैतन्य मिळतं, देवीची जी काही आध्यात्मिक ऊर्जा आहे ती आपल्याला प्राप्त होते आणि देवी आपल्या संपूर्ण कुटुंबाचं कल्याण करते. त्यामुळे देवीला अशा पद्धतीने साडी चोळी ओटी अर्पण करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. आता या व्हिडिओमधला सगळ्यात शेवटचा भाग, तुमचा नेहमीच प्रश्न येत असतो, ताई आमच्या घरातील महिला गरोदर आहे किंवा मी एकटीच आहे, मी गरोदर आहे, तर मी ओटी भरू शकते का? तुमच्या घरातील कुणीही महिला गरोदर असेल आणि घरामध्ये जास्त महिला असतील तर त्यांनी देवीची ओटी नवरात्र काळामध्ये भरली तरी पण चालेल. तुम्ही एकटीच महिला असाल, तुमच्या व्यतिरिक्त घरामध्ये फक्त पुरुष आहेत आणि तुम्ही गरोदर आहात, तर मग तुम्ही ओटी भरायची नाही, कारण ऑलरेडी तुमची ओटी भरलेली आहे, तुमच्या पोटामध्ये बाळ आहे. त्यामुळे तुम्हाला जर कधी देवीची ओटी भरण्याची इच्छा असेल तर तुमचं बाळ वगैरे झाल्यानंतर तुम्ही स्वतः देवीच्या दर्शनाला जाऊ शकता किंवा घरच्या घरी तुमच्या बाळालासुद्धा आशीर्वाद घेण्याच्या निमित्ताने तेव्हा तुम्ही देवीची ओटी भरली तरी पण चालेल. पण नवरात्र काळामध्ये ओटी भरण्यासाठी तुम्ही तुमच्या घरातील पुरुषांना पाठवलं तरी पण चालेल.
म्हणजे कधी कधी काय असतं, महिलांचा एकतर मासिक धर्म असतो किंवा मग अशा पद्धतीने महिला जर गरोदर असतील तरी पण मग हे प्रश्न विचारले जातात की आम्हाला समजा या नवरात्रीच्या काळामध्ये ही ही अडचण असल्यामुळे ओटी भरणं शक्य होणार नाही, तर मग घरातल्या पुरुषांनी भरली तर चालेल का? नक्कीच चालेल. नवरात्रीच्या काळामध्ये किंवा वर्षभरात कधीही जेव्हा आपल्याला देवीची ओटी भरायची वेळ येते तेव्हा जर आपल्या घरातील स्त्रीला काही अडचण असेल त्यामुळे ती ओटी भरू शकली नाही तर तिच्याऐवजी आपल्या घरातील इतर कोणत्याही एका सदस्याने देवीची ओटी भरली तरी पण चालते. त्यामध्ये पुरुषांनी ओटी भरली तरी पण चालेल, कुमारिका मुली असतील किंवा अविवाहित मुलं असतील त्यांनी ओटी भरली तरी पण चालतं. आणि विशेष म्हणजे अजून एक प्रश्न हा येतो की ज्यांचे पती हयात नाही त्यांनी ओटी भरली तर चालेल का? नक्कीच चालेल. कुलदेवीचा कुळाचार घरातील कोणताही व्यक्ती करू शकतो, त्यामध्ये विधवा, सवाष्ण, कुमारिका, कुमार असा कोणताही भेद नाही आहे. तर सगळे नियम मी तुम्हाला व्यवस्थितपणे समजून सांगितले. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर ते नक्की विचारा. जे काही तांदूळ आपण देवीची ओटी भरण्यासाठी वापरलेले असतात तर ते तुम्ही गोड पदार्थ बनवण्यासाठी म्हणजे खीर वगैरे बनवण्यासाठी वापरू शकता किंवा तुम्हाला त्या तांदळांचा वापर दररोज थोडे थोडे करून पक्ष्यांना टाकण्यासाठी म्हणून करायचा असेल तर हा पर्यायसुद्धा अगदीच चांगला आहे. अशा पद्धतीने हे सगळं साहित्य वापरून आपण नेमधर्माप्रमाणे देवीची ओटीही भरू शकतो आणि ते साहित्य आपण पुन्हा आपल्याच घरामध्ये स्वतःसाठी वापरू देखील शकतो, जेणेकरून कोणत्याही साहित्याची विटंबना होत नाही. सगळं साहित्य अगदी व्यवस्थितपणे आपल्याकडून वापरलं जातं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, उपयोगी वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि नवरात्रीच्या भरभरून शुभेच्छासुद्धा.